या पद्धतीच्या मल्टिपल फिलिंग्स पेशंट त्यांच्या आयुष्यात कॅरी फॉरवर्ड करतात आणि आयुष्यात पुढे जाताना घाबरतात. म्हणजे पुन्हा तोच अनुभव घेताना माणसं सेन्सिटिव्ह होऊन जातात. आयुष्यावर झालेले हे परिणाम बरोबर कुठलाही विश्वास ठेवण्याच्या पूर्वी ते 100 वेळा यानंतर विचार करायला लागतात. परंतु शारीरिक परिणाम काय होतात तर भूक न लागणं, झोप न लागणं, त्यासोबतच काही जणांना प्रचंड थकवा जाणवतो, डोकेदुखी जाणवते, चिडचिड जाणवते, कोणत्याही गोष्टीमध्ये आनंद जाणवत नाही, कोणतीही गोष्ट नवीन गोष्ट करताना भीती वाटते. सोबतच जर ही गोष्ट किंवा ही गिल्ट खूप जास्त प्रमाणात, ही ग्रीफ खूप जास्त प्रमाणात कंटिन्यू राहिली तर काही पेशंट्समध्ये सुसायडल थॉट्स सुद्धा निर्माण होतात. काही जण स्वतःला कोंडून ठेवतात, रडत राहतात. अशा पद्धतीचे अनेक उदाहरणं आमच्याकडे येतात. परवाच एक स्टुडंट माझ्याकडे आली आणि तिच्या आयुष्यामधली अशी घटना होती की तिचा जो हजबंड होता त्याचं कुठेतरी दुसरीकडे अफेअर होतं आणि त्यामुळे ती इतक्या प्रचंड बिट्रेयल फिलिंगमध्ये आणि रागामध्ये होती की त्या रागामध्ये तिला स्वतःच्या शरीरावर कंप्लेंट्स निर्माण झाले, म्हणजे सोरायसिस सुरुवात झाली. माझ्याकडे अजून एक आजोबा आहेत, त्यांनी काही वर्षांपूर्वी बिझनेस सुरू करायचा प्रयत्न केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांना लॉस झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं आयुष्याचं ध्येय असणारी ती गोष्ट त्यांच्या आयुष्यातून निघून गेली. त्याबद्दल त्यांना आज तागायत दुःख आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरावर परिणाम झाला. त्यावेळेला लगेचच त्यांना हायपरटेन्शन सुरू झालं. अशा पद्धतीचे अनेक पेशंट्स आमच्याकडे येतात. तरुण आणि तरुणींमध्ये तरी हे प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे की पहिल्यांदा पहिलं प्रेम आणि त्याच्यामध्ये झालेला विश्वासघात याच्यामुळे येणाऱ्या पेशंटचं प्रमाण खूप जास्त आहे. होमिओपॅथी काय करते? होमिओपॅथी तुमची अडचण समजून घेते, नेमका तुमच्या मनामध्ये कोणतं द्वंद्व आहे. एखादी व्यक्ती एखादी गोष्ट गमावल्यानंतर तुमच्या शरीरावर, तुमच्या मनावर काय परिणाम झालेत याची माहिती घेऊन योग्य ते औषधोपचार केल्यानंतर तुम्ही ग्रीफमधून पूर्णतः बाहेर पडू शकता. ग्रीफ वाढवून प्रॉब्लेम्स वाढवण्यापेक्षा त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आयुष्य खूप सुंदर आहे.